सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, कोपरगाव. कोपरगाव शहरातील अयोध्या नगरी येथील श्रीराम मंदिर येथे श्रीरामनवमीनिमित्त अयोध्या नगरी मित्रमंडळाच्या वतीनं श्रीरामनवमी उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कोपरगाव शहरातील जुना टाकळी रोड लगत असलेल्या अयोध्या नगरी येथे भव्य दिव्य असे श्रीराम मंदिराचं बांधकाम सुरू असून या ठिकाणी जय श्रीराम सेवा ट्रस्ट अयोध्या नगरी मित्रमंडळाच्या वतीनं मागील वर्षापासून श्री ramnavami उत्सव साजरा करण्यात येत असतो. रविवार दिनांक 6 एप्रिल 2025 रोजी सायंकाळी अयोध्या नगरी मित्रमंडळाच्या वतीने देहू येथील हरिभक्त परायण भरतजी महाराज काळे यांचे जाहीर प्रवचनाचे आयोजन करण्यात आले होते. प्रारंभी श्रीराम प्रतिमेचं पूजन करून प्रवचनास सुरुवात झाली. प्रवचन संपल्यावर आरती होऊन उपस्थित भाविक भक्तांना महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. सदर कार्यक्रमास पंचक्रोशीतील भाविक भक्त मोठ्या संख्येनं उपस्थित होते. अयोध्या नगरीतील श्रीराम मंदिर पूर्णत्वास नेण्यासाठी स्थानिक नागरिक प्रयत्नशील असून श्रीराम भक्तांनी आपापल्या परीने मदत करावी असं आवाहन शेवटी आयोजकांच्या वतीनं करण्यात आलंय. सदर कार्यक्रम यशस्वीतेसाठी शिंदे सर, दादा आवारे, मच्छिंद्र निकम, अशोक देवकर, हेमंत मोरे, हेमंत चौधरी, किरण गायकवाड, विकास बोर्डे, संदीप पाटील, लालचंद गुप्ता, बाबासाहेब शिरसाट, रिंकेश गायकवाड, नितीन आभाळे, विनोद शिंदे, रावसाहेब पवार, बंटी सिंगर, सुमित सिंगर, अरविंद वाघ, गोविंद आचारी, निलेश पगार, एकनाथ कुहिरे, आनंद गायकवाड, महेश दोराळे, सुरेश गुप्ता आदींनी मोठे परिश्रम घेतले.
डिसेंबरची पार्टी असेल, हा रविवारची पार्टी असेल, आमंत्रण असलं तरी जायचं नाही का? तिथं आपला अनर्थ आहे, लक्षात ठेवा. आणि काही ठिकाण असे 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 आहे का तिथं आमंत्रण नसलं तरी जावं, म्हणजे हे ठिकाण बघा, भजन कीर्तन असेल, प्रवचन असेल, कथा कीर्तन असेल, त्या ठिकाणी आमंत्रणाची वाट पाहायची नाही, मला कोणी बोलावायला येईल का? आमंत्रण नसलं तरी जायचं का? ते आपलं हिताचं ठिकाण आहे, लक्षात ठेवा. आणि काही ठिकाणी आमंत्रण असलं तरी जायचं, आमंत्रण असलं तरच जायचं, म्हणजे लग्नाला. असे काही ठिकाण आहे, जिस घर पर आदर मान नहीं उस घर पर जाना ना चाहिए, चाहे कितना प्यारा हो लड़का उसे सर पे बिठाना ना चाहिए. तुम्हाला एकुलता एक मुलगा असेल आणि त्याच्या नावाने भरपूर इस्टेट असेल तरी सुद्धा महाराज त्याला डोक्यावरती घ्यायचं नाही, म्हणजे डोक्यावरती बसू द्यायचं नाही. का? तर तो डोक्यावरती बसल्यानंतर एक नंबरचा कार्यक्रम आणि दोन नंबरचा कार्यक्रम करायला सुद्धा खाली उतरणार नाही. म्हणजे त्याचा लाड करायचा नाही. लाड का? जर तुम्ही त्याचा लाड केला, त्याच्या अवगुणावरती पांघरून टाकलं तर एक दिवस तो डाकू झाल्याशिवाय राहणार नाही आणि त्याचं वाटोळं करून तुमचं वाटोळं केल्याशिवाय राहणार नाही. म्हणून मुलांवरती किती जरी एकुलता एक मुलगा असेल तर त्याच्यावर त्याचा लाड कधी करायचा नाही. त्याचं कारण काय? त्याचं कारण हेच आहे की एक दिवस तो तुम्हाला जेलमध्ये तुम्हाला घातल्याशिवाय राहणार नाही. म्हणून काय झालं, आई कशी मुलांच्या अवगुणावरती पांघरून टाकते, याच्यासाठी एक उदाहरण बरं का. काय झालं, एक मुलगा जन्माला आला आणि जन्माला आल्यानंतर शाळेत गेला. या ramnavami च्या दिवशी आज एकच संदेश घ्यायचा, काय? आपल्यापासून दुसऱ्याला दुःख होईल असं कधी वागायचं नाही. बघा, दोन तीन गोष्टी लक्षात ठेवा. हाच आपला राम जन्म झाला, आपल्यापासून दुसऱ्याला दुःख होईल असं कधी वागायचं नाही आणि आपल्या वागण्याने आणि आपल्या बोलण्याने आपल्या आई बापाला दुःख होईल असं कधी वागायचं नाही. झाली ramnavami साजरी, लक्षात ठेवा. म्हणून आनंदाची गोष्ट ही आहे की सर्व तरुण मंडळ एकत्र येतात आणि हे नोकरदार वर्ग आहे, विशेष म्हणजे नोकरदार वर्ग आहे, ज्याच्या त्याच्या कामामध्ये, ज्याच्या त्याच्या नोकरीमध्ये ते दंग असतात, पण त्याच्यातून सुद्धा वेळ काढून प्रत्येक कोण कोणत्या गावाचा आहे काय, पण सर्व एकत्र येऊन हा कार्यक्रम आनंदाने करतात. ही म्हणजे खूप मोठी आनंदाची गोष्ट आहे. बऱ्याच वेळेला सांगितलं, मुद्दाम हा अभंग प्रवचनासाठी घेतला होता की रामराज्य म्हणजे नेमकं काय. बऱ्याच ठिकाणी सांगितले जातं रामराज्य रामराज्य. एखादं घर जरी असलं तर त्या घरात सुद्धा रामराज्य नसतं तर रावण राज्य असतं का? कोणाचेच मतं कोणाकडे नसते, कोणाचा विचार ह्यो वेगळं वागतो, तो वेगळं वागतो, हा वेगळं वागतो, त्याचं तो वेगळं वागणं. पण इथं कोण कोणत्या गावचा आहे, कोणाचं कोण कुठला आहे, काय आहे, कोण कोण्या जातीचा सुद्धा आहे, तो सुद्धा या ठिकाणी विचार केला जात नाही. आणि सर्व एकत्र येऊन आज प्रभू रामचंद्राची जे ramnavami म्हणजे जन्म साजरा केलेला आहे. खूप आनंदाची गोष्ट आहे. मी सुद्धा यांचा माझ्यातर्फे या मंडळाचा सत्कार करणार आहे.
या ठिकाणी अयोध्यामधलं राम मंदिर पूर्ण झालं आहे.
हां,
या ठिकाणी ह्या अयोध्या नगरी आहे, अयोध्या नगरीमधील हे राम मंदिर चालू आहे. काय आवाहन करणार नागरिकांना?
हे बघा, विशेष म्हणजे इतक्या दिवसापासून जो 500-700 वर्षापासून जो प्रश्न होता, कोणता, अयोध्येचं राम मंदिर, हे राम मंदिर तर पूर्ण झालेलंच आहे, हा आनंदात सर्वांनाच आहे. पण त्या आनंदाचं प्रतीक म्हणून इथलं सुद्धा मंदिर पुढच्या वर्षी पूर्णच होणार रामाचं, याच्यात तरी मात्र शंका नाही. कारण की ह्या उत्साहावरून मी ते बोलतो, हे उत्साह, यांचा जो उत्साह दिसतो या तरुण मंडळाचा, या अयोध्या नगरीमधील या सर्व भक्तांचा, राम भक्तांचा, त्या आनंदातून तर मी म्हणतो हे पुढच्या वर्षी पूर्ण काम झाल्याशिवाय राहणार नाही.
नागरिकांना काय संदेश देणार?
आणि मग हा विशेष म्हणजे माझ्याकडून एक संदेश राहील की या ठिकाणी आल्यानंतर आम्ही अनेक कार्यक्रम करत असतो, अनेक ठिकाणी जातो, अखंड हरिनाम सप्ताह आयोजित करत असतो. निकम साहेबांचं आणि आमचं येण्याच्या अगोदर बोलणं झालं, आम्ही सांगली जिल्ह्यामध्ये मी एका ठिकाणी जातो आणि ते पूर्ण नियोजन मी करत असतो. म्हणजे एका हाती काय काय असतं, कोणतं नियोजन करायचं म्हणलं ते एका हाती असलं पाहिजे तर ते परिपूर्ण जात असतं. 17 कारभारी झाले, 17 आचारी झाले का स्वयंपाक बिघडत असतो. एक आचारी असला का तो स्वयंपाक चांगला करतो. त्या पद्धतीने मी तिथं जातो, पूर्ण नियोजन माझं असतं. आणि त्या गावातलं शिरोली म्हणून सांगली जिल्ह्यामध्ये गाव येते, त्या गावातला प्रत्येक घरातला व्यक्ती, प्रत्येक घरातला तरुण मिलिटरीमध्ये आहे. आणि मिलिटरीमध्ये असल्यामुळं वर्षभर ते मिलिटरीमध्ये राहतात. त्यांचा घरगुती काही कार्यक्रम असेल, लग्न कार्य असेल, ते कधीच येत नाही. पण सप्ताहासाठी 8 दिवस सर्व सुट्टी काढून येतात आणि सप्ताहामध्ये इतका आनंद घेतात. हरिपाठ असेल, कीर्तन असेल, टाळं घेऊन उभा राहणार, हरिपाठात पावल्या खेळणार, भजन कीर्तन. ते म्हणतात आम्हाला दुसऱ्या कार्यक्रमाला यावंच वाटत नाही, सप्ताहासाठी सुट्टी काढून येतात. तसं या ठिकाणी सर्व एकत्र आल्यानंतर मला त्या गावाची आठवण आली आणि त्या गावाची आठवण आली म्हणून मी ते सांगितलं. आणि तुम्ही सुद्धा एकत्र येऊन असा पुढं ज्या वेळेला मंदिर होईल आणि मंदिर झाल्यानंतर असा धार्मिक कार्यक्रम तुम्ही वार्षिक चालू करू शकता, नाही करणारच आहे.
केलाच पाहिजे. मग तो सप्ताह असेल, पारायण असेल, हरिपाठ असेल, कीर्तन असेल, ते अखंड हरिनाम सप्ताह त्याला म्हटला जातो. असा कार्यक्रम या ठिकाणी ज्या वेळेला मंदिर भव्य दिव्य होईल त्यावेळेला तो कार्यक्रम या ठिकाणी आयोजित कमीत कमी 5 दिवस असेल किंवा 7 किंवा 8 दिवसाचा असा कार्यक्रम आयोजित केला पाहिजे. एकच आहे, आपण नोकरदार आहोत, आपण आपल्या कामामध्ये व्यस्त असतो, पण त्या कार्यक्रमामुळं आपल्या मुलांबाळांवरती अतिशय महत्त्वाचे संस्कार आहे. आज एक लक्षात ठेवा, या युगामध्ये चालू स्थितीला तुम्ही मुलांसाठी किती कमवून ठेवता याच्यापेक्षा तुम्ही मुलांवर किती संस्कार देता याला किंमत आहे, लक्षात ठेवा. तुम्ही तुमचं कमवा, तुम्ही तुमचं कमवल्यानंतर तुम्ही ते तुमचं दानधर्मामध्ये विलीन करा. का तुम्ही कमवलं, तुम्ही त्याचं पुण्य संपादन करून घ्या. मुलाला कमवून ठेवू नका, मुलांसाठी संस्कार कमवा, त्याला कमवाचं ज्ञान द्या, पण त्याच्यासाठी कमवून ठेवू नका. जर तुम्ही त्याच्यासाठी कमवून ठेवलं आणि उद्या जर त्याला जर काम न करता तो पैसा मिळाला तर म्हणतात ना, पैसा काम करताना मिळाला का माणसाला नको ते सुचतं. मग तो काय नको त्या वाटाला जाणार, नको ते खाणार, नको ते पिणार, नको ते वाईट गोष्टी करणार. म्हणून मुलासाठी पैसा कमवू नका, मुलासाठी संपत्ती कमवू नका, तर मुलासाठी संस्कार कमवा, त्याला कमवतं बना आणि तुम्ही तुमच्या मार्गाला लागा, म्हणजे परमार्थाला लागा. रामकृष्ण हरी.
बोला.
सर्वप्रथम अयोध्या नगरी मित्रमंडळाचे आभार. आम्ही सर्वजण मिळून हे कार्यक्रम आयोजित केला आणि आमचं असं अचानक ठरलं का आपल्याला कार्यक्रम ठेवायचा एक ramnavami निमित्त, तर त्यानिमित्त मी महाराजांना एक फोन केला. त्या महाराजांनी पण होकार दिला आणि ते भामचंद्र डोंगर इथून देहू येथून ते आले आणि त्यांनी पण खूप चांगल्या पद्धतीने आपल्याला एक मार्गदर्शन केलं. त्याबद्दल त्यांचे खूप मी आभार मानतो आणि सर्व आमच्या अयोध्या नगरीतील मंडळाचे सर्वांचे आभार व्यक्त करतो.
काय कार्यक्रमाची रूपरेषा पुढं?
हा रूपरेषा अशी का एक आता एक प्रवचन एक घंट्याचं आम्ही एक प्रवचन केलं, प्रवचन ठेवलं महाराजांचं आणि त्यानंतर एक महाप्रसादाचं आयोजन केलं.
आलेले भाविक भक्तांचे
आलेल्या सर्व भावी भक्तांचे एक मनापासून सर्व आम्ही मित्र अयोध्या नगरीतील मित्रमंडळ यांच्या वतीने आभार, धन्यवाद व्यक्त करतो. जय श्रीराम.
निर्भीड न्यूज, योगेश डोके, कोपरगाव. लग्नसराई सस्नेह निमंत्रण समस्त ग्राहक परिवार, चिरंजीव फॅशन व चिसौका परंपरा यांचा शुभविवाह 13 नोव्हेंबर 2024 पासून पुढे करण्याचे योजिले आहे. तरी आपण या शुभ मंगल प्रसंगी उपस्थित राहून शोभा वाढवावी. विवाह स्थळ HM Rajpal, विश्वसनीय कपड्यांची अखंड परंपरा, येवला रोड, कोपरगाव. निमंत्रक HM Rajpal.